आपण पाहिलं की जेव्हा पोलीस यंत्रणा ऍक्टिव्ह होती, जेव्हा पोलीस यंत्रणा कामाला लागते तर पोलिसांच्या हाती सुगावे लागायला सुरुवात होते. आणि सोमवारी सायंकाळी जर काही सतीश वाघ यांचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागला, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणा पूर्णपणे ऍक्टिव्ह झाली आणि मंगळवारी पोलिसांनी या घटनेशी संबंधित असणाऱ्या दोन संशयितांना ताब्यात घेतलं. बुधवारी पुन्हा एकदा दोन संशयित त्यांच्या ताब्यात आले आणि उलगडलं सतीश वाघ यांच्या हत्येचं रहस्य. आपण अजय देवगण यांचा अपहरण नावाचा सिनेमा पाहिला असेल. त्या सिनेमामध्ये जशा पद्धतीनं अपहरण केलं जातं किंवा एखाद्या व्यापाऱ्याला, एखाद्या व्यक्तीला डायरेक्ट मारहाण करून गाडीमध्ये टाकलं जातं, अगदी तशाच पद्धतीची घटना आणि या संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी घटना पुणे जिल्ह्यामध्ये घडली. पुणे जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांचं सिनेमा स्टाईलने अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आपण जर पाहिलं, सतीश वाघ काही किरकोळ व्यक्तिमत्व नव्हतं. त्यांचे स्वतःचे कन्स्ट्रक्शनचे व्यवसाय आहेत, त्यांचे मोठले काही हॉटेल आहेत, ते स्वतः काही हॉटेल चालवतात, काही हॉटेल त्यांचे भाड्याने दिलेले आहेत. त्यांचे अनेक ठिकाणी ओपन प्लॉट आहेत, अनेक ठिकाणी त्यांचे फ्लॅट भाड्याने दिलेले आहेत, अनेक ठिकाणी त्यांचे गाळे भाड्याने दिलेले आहेत आणि पुण्यासारख्या शहरामध्ये त्यांचे आजही वडिलोपार्जित जमिनी आहेत. सतीश वाघ सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घरातून बाहेर पडले खरे, परंतु ते पुन्हा घरी परतलेच नाहीत. परतले त्यांची फक्त अपहरणाची बातमी आणि सायंकाळी तर त्यांचा मृतदेह पोलिसांना मिळाला. पण नेमकी सतीश वाघ यांची हत्या कशासाठी झाली? खरं सतीश वाघ यांची हत्या ही खंडणीसाठी झाली का? का सतीश वाघ यांच्या प्रॉपर्टीचा काही वाद चालू होता? योगेश टिळेकर त्यांचे भाचे आहेत आणि मग हे जर एवढं मोठं कुटुंब आहे तर मग राजकीय पूर्ववैमनस्यातून यांची हत्या तर झाली नाही ना? असे अनेक तर्कवितर्क या घटनेशी जोडले गेले. आता आपला भाचा आमदार आहे आणि राजकारणात त्यांची मोठी पकड त्या भागामध्ये होती. सतीश वाघ यांची हत्या खंडणीसाठी तर झाली नाही ना? सतीश वाघ यांची काही प्रॉपर्टीचे वाद होते का? का सतीश वाघ यांची हत्या होण्याच्या पाठीमागं काही राजकारण दडले? असे खूप सारे प्रश्न, असे हजारो प्रश्न या पुणेकरांना पडले. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सतीश वाघ यांची हत्या नेमकी कोणी केली, कोणी घडून आणली सतीश वाघ यांची हत्या, कोण आहे या घटनेचा खरा सूत्रधार, कोण आहे हत्याकांडाचा खरा मास्टरमाइंड, असंख्य पडलेल्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला घेऊन येतोय. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha news channel. मित्रांनो, पुण्यामधले असणारे एक मोठे उद्योजक सतीश वाघ, योगेश टिळेकर यांचे ते मामा. सकाळी नेहमीप्रमाणे ते आपल्या मित्रासोबत मॉर्निंग वॉकला चालले होते. मांजरी फुरसुंगी रोडने ते जात असताना काही अंतर चालवत गेल्यानंतर सतीश वाघ यांनी भाडेतत्वावरती दिलेलं त्यांचं ब्ल्यूबेरी नावाचं हॉटेल, या हॉटेल समोर एक फोर व्हीलर कार लावलेली होती. या कारमध्ये काही 4-5 लोक लपून बसलेली होती.
आता या गाडीमध्ये कोण लपून बसले, ही गाडी कोणाची किंवा ही गाडीमध्ये लपून बसलेली माणसं आपल्या जीवावरती उठतील असं स्वप्नातही या व्यक्तिमत्वाला कधी वाटलं नसेल. जसे सतीश वाघ अगदी त्या गाडीजवळ पोहोचले आणि त्या गाडीतले 4-5 जण जे लपलेले होते ते गाडीतून बाहेर आले आणि त्यांनी लाकडी दांडक्यांनी सतीश वाघ यांना मारहाण करायला सुरुवात केली. काही वेळानंतर सतीश वाघ त्यांना गाडीत टाकण्यात आलं. गाडीचं स्पीड एवढं भयंकर होतं की मॉर्निंग वॉकसाठी चाललेल्या प्रत्येक माणसाचं लक्ष त्या गाडीने वेधून घेतलं होतं. मॉर्निंग वॉकसाठी चाललेल्या कुठल्याच माणसाला, कुठल्याच लेडीला स्वप्नातही वाटले नसेल की आपल्या अवतीभोवती असणाऱ्या एवढा मोठा उद्योजकाचं अपहरण करून याला या गाडीतून चालवलंय. काही वेळ गेला आणि काही वेळ गेल्यानंतर सतीश वाघ यांच्या मित्रानं त्यांच्या सतीश वाघ यांच्या कुटुंबियांना कॉलद्वारे सांगितलं, सतीश वाघ यांचं अपहरण झालं आणि सतीश वाघ यांचा मुलगा ओंकार आणि त्यांचा पुतण्या यांनी फोन फिरवायला सुरुवात केली. लगेचच पोलिसांना तक्रार दिली. पोलिसांनी तत्काळ तपासाची सूत्र हलवली, पण वाघ यांचा शोध लागला नाही. मात्र संध्याकाळी एका निर्जन स्थळी एका घाटामध्ये सतीश वाघ यांचा मृतदेह गावल्याची बातमी मीडियावरती झळकू लागली आणि पुणेकरांच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण पुणे जिल्हा हादरला, पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरला. सतीश वाघ यांचं ज्या ठिकाणाहून अपहरण झालं होतं त्या ठिकाणापासून तब्बल 36 किलोमीटर अंतरावर असणारा शिंदवणे घाट, या घाटामध्ये एका निर्जन स्थळी सतीश वाघ यांचा मृतदेह गावला. सतीश वाघ यांचा मृतदेह नेमकी कसा गावला त्यावरती एक नजर टाकूयात की त्या घाटामध्ये काही तरुण पार्टी करण्यासाठी गेले होते. रात्रीची वेळ होती. पार्टी करायला गेलेल्या तरुणांना वाटलं की कोणतरी या ठिकाणी झोपलंय, परंतु ज्या वेळेस रात्री ते तरुण उशीर आले त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि हा कोणी झोपलेला नसून या ठिकाणी या माणसाची हत्या झाल्याचं उघड झालं. त्या मुलांनी पोलिसांना कॉल केला आणि त्याच्यानंतर काही वेळातच पुणे पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालं. ज्या वेळेस पोलीस घटनास्थळी दाखल झाले, काही वेळानंतर चौकशी झाली आणि चौकशी झाल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की सकाळी ज्या सतीश वाघ यांचं अपहरण झालं होतं त्यांची हत्या करण्यात आली, हा मृतदेह त्यांचाच आहे. त्यावेळेस पोलिसांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. सतीश वाघ यांचं अपहरण झालं, सतीश वाघ यांची हत्या झाली, परंतु पोलिसांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं, ते आव्हान होतं ज्या गुन्हेगारांनी सतीश वाघ यांची हत्या केली त्या गुन्हेगारांना पकडणं. कारण एका आमदाराच्या सख्या मामाची हत्या होणं, एका पुण्यातल्या एका मोठ्या उद्योजकाची हत्या होणं ही एक सामान्य गोष्ट नव्हती. अपहरण आणि नंतर हत्या झाली, परंतु आता पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं होतं, ते म्हणजे सतीश वाघ यांचे मारेकरी पकडणं. त्यासाठी त्यांनी खबऱ्यांचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं, पोलीस यंत्रणा सतर्क केली, ठिकठिकाणी सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात झाली. दोन ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले होते, परंतु गाडी, गुन्हेगार, गाडीची नंबर प्लेट हे सर्व काही अस्पष्ट दिसत होतं. परंतु घटनास्थळी सापडलेला सतीश वाघ यांचा चष्मा आणि रक्ताने भरलेले दांडे पोलिसांना त्या ठिकाणी मिळाले. मंडळी, तब्बल 450 ते 500 सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केले, तरी गुन्हेगारांचा थांगपत्ता लागायला तयार नव्हता. अनेक ठिकाणी त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती सिल्वर कलरची कार ती पोलिसांना अस्पष्ट दिसत होती, परंतु त्या गाडीमधला कुठला माणूस दिसत नव्हता ना गाडीची नंबर प्लेट. गुन्हेगार एवढे शातीर होते की त्यांनी त्या गाडीला नंबर प्लेटच वापरलेली नव्हती. सोमवारी रात्री पोलिसांना गुन्हेगारांना पकडायला अपयश आलं, परंतु मंगळवारी सकाळी 7:20 उरुळी कांचनमधून काही पोलिसांना कॉल आले आणि त्याच टाईपची गाडी उरुळी कांचनवरून सिंदवणे घाटाच्या दिशेने जाताना दिसली आणि पोलिसांनी आपली यंत्रणा सतर्क केली. ठिकठिकाणी नाकेबंदी लावायला सुरुवात केली, नेटवर्क ऍक्टिव्ह केलं आणि मंगळवारी 2 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मंगळवारचा दिवस गेला, बुधवारी पुन्हा 2 जण ताब्यात घेतले आणि ज्या असणाऱ्या गुन्ह्याचा छडा लागला. ज्यावेळेस पोलिसी खाक्या दाखवला त्यावेळेस पोपटासारखे ते गुन्हेगार बोलायला लागले. अस्पष्ट असणाऱ्या सर्व गोष्टी स्पष्ट व्हायला सुरुवात झाली. वाघ यांचं अपहरण आणि हत्या ही खंडणीसाठी नाही तर सुपारी देऊन सर्व काही घडून आणलं होतं. पकडण्यात आलेले जे 2 जण होते त्यातलं एकाचं नाव होतं पवन शर्मा आणि दुसऱ्याचं नाव होतं नवनाथ गुरसाळे. अशी अटक केलेल्या दोघांची नावं. शर्मा हा मूळचा धुळ्याचा आणि नवनाथ हा फुरसुंगीचाच. हा वाद वैयक्तिक आणि खाजगी असल्यामुळे या वादातूनच सतीश वाघ यांची सुपारी देऊन हत्या करण्यात आली. आता ज्या व्यक्तीने सतीश वाघ यांची सुपारी दिली त्या व्यक्तीने मारेकऱ्यांना तब्बल 5 लाख रुपये दिले होते. म्हणजे 5 लाख रुपये किमतीला सतीश वाघ यांची सुपारी ठरली होती. परंतु या सुपारी किलरांनी हत्या नेमकी कशी केली? सतीश वाघ यांना सकाळी गाडीत टाकलं. गाडीत टाकल्यानंतर गाडी उरुळी कांचनवरून सिंदवणे घाटाच्या दिशेने नेली. सिंदवणे घाटात एका निर्जनस्थळी गेल्यानंतर त्यांनी सतीश वाघ यांच्यावरती सपासप वार केले. वार केल्यानंतर त्यांना लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करून त्यांचा निर्घृण खून केला आणि एका निर्जन स्थळी सतीश वाघ यांची डेड बॉडी टाकून देण्यात आली. परंतु सिल्वर कलरची गाडी अनेक ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये आली. ती गाडी काही क्षणात घाटामध्ये जाणं, घाट क्रॉस न करणं आणि पुन्हा मधूनच माघारी येणं, हा जो घटनाक्रम होता अगदी काही एका तासामध्ये घडलेला हा घटनाक्रम आणि मग पोलिसांच्या पूर्णपणे गोष्टी लक्षात आल्या होत्या. वैयक्तिक कारणावरून सतीश वाघ यांची 5 लाख रुपयांना सुपारी देऊन हत्या घडवून आणण्यात आली. सतीश वाघ यांचं अपहरण झालं, सतीश वाघ यांची हत्या झाली, सतीश वाघ यांचे गुन्हेगारही पकडले गेले. परंतु असं वैयक्तिक कारण कुठलं होतं की ज्या कारणावरून सतीश वाघ यांची हत्या झाली, हे मात्र एक रहस्य अजून उलगडलेलं नाही. आणि येणाऱ्या पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून सतीश वाघ यांच्या हत्येचं खरं कारण नेमकी काय होतं, असं कुठलं वैयक्तिक कारण होतं की ज्या कारणावरून सतीश वाघ यांची हत्या झाली, सतीश वाघ यांना आपला जीव गमवावा लागला.